इस्लाम धर्म प्रेषित हजरत मोहम्मद पैगंबर यांची अल्लाह यांच्याशी प्रत्यक्ष भेटीची रात्र म्हणून शबे मेराज ओळखली जाते. सोमवारी 27 तारखेला मुस्लिम बांधवांकडून सर्वत्र उत्साहात शबे मेराज बडी रात साजरी करण्यात आली. शहरात विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. यानिमित्त मशिदींमध्ये विशेष नमाज पठण तसेच दर्ग्यात दर्शनासाठी समाज बांधवांची रात्र उशिरापर्यंत गर्दी केली होती. इस्लामिक कालगणनेच्या उर्दू रज्जब महिन्याच्या उर्दू 27 तारखेस शबे मेराज साजरी केली जाते. सोमवारी रज्जब महिन्याच्या उर्दू 27 तारीख असल्यानं सर्वत्र शबे मेराज उत्साहात साजरी करण्यात आली. इस्लाममध्ये शबे मेराज, शबे बरात, शबे कद्र या तीन रात्रींना अनन्यसाधारण असं महत्त्व आहे. बडी रात म्हणूनही या तीनही रात्रींना ओळखलं जातं. तिघींचे वेगवेगळे वैशिष्ट्य कुराणमध्ये विशद करण्यात आलेत. या रात्रींच्या औचित्यावर समाज बांधव मशिदींमध्ये रात्री एकत्र येऊन नमाज, कुराण, फातेहा पठण करतात. सोमवारी रात्री शबे मेराज निमित्तानं समाज बांधवांनी शहराच्या विविध मशिदींमध्ये नमाज पठणासाठी विशेष गर्दी केली होती. त्यानंतर कुराणखानी, फातेहा पठण करण्यात आले. नातेपाक मैफिली संपन्न झाली. सायंकाळपासून मुस्लिम बांधवांनी मशिदींमध्ये नमाजसाठी गर्दी केली होती. मुख्य नमाज पठणानंतर मशिदींमध्ये धर्मगुरूंनी शबे मेराजचे महत्त्व प्रवचनातून विशद केले. तसेच सर्वत्र सुख शांती नांदो, सर्वांना उत्तम आरोग्य लाभो, आलेल्या प्रत्येक संकटात मुक्ती मिळो यासाठी विशेष दुवा करण्यात आली. शहरातील सर्वच मशिदींवर आकर्षक रोषणाई करण्यात आली होती. शहर परिसरात चोख पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. भाविकांची दर्शनासाठी बडी दर्गा, आनंदवली दर्गा, पांडवलेणी डोंगराच्या पायथ्याशी असलेल्या दर्गासह शहरातील विविध दर्ग्यांवर दर्शनासाठी रात्री उशिरापर्यंत गर्दी केली होती. बडी दर्गा परिसरात तर जत्रेचं स्वरूप आलं होतं. त्याचप्रमाणे कब्रस्तानमध्ये जाऊन पूर्वजांच्या कबरवर फूल चादर अर्पण करून फातेहा पठण करण्यात आले. प्रतिनिधी गुड्डू शेख, Disha News, नाशिक.